आता हे बघा, हे चांगलं शिजून आलं आहे बरं का. चांगलं झालं 3 शिट्ट्यामध्ये. मी काही वरची साल काढणार नाही. हे कॉर्नफ्लॉवर घातले आणि हे खाली ना हे कोथिंबीरीचे देठ येतात, त्याच्याने टेस्ट छान येते. गरम असलं तर गरम गरम काढू नका बरं का, मिक्सरच्या भांड्याचा झाकण उडून जाते, म्हणून गार झाल्यावर काढायचं. आता माझं थोडं गरमच आहे, थोडं गार होऊ देणार आहे आणि काढणार आहे. आता त्याला लागणारे साहित्य बघा, हे काही तेजपत्ता एक आहे, एक मिरची घेतली, 2 विलायच्या घेतल्यात, एक लवंग घेतली, 4 काळ्या मिऱ्या घेतल्या, ती शहाजिरा आहे बरं का फोडणीसाठी. आणि हे थोडं लोणी टाकणार आहे मध्ये मी, माझ्याकडे देवाला नैवेद्य दाखवतात ना त्याचं लोणी, मग ते इकडं तिकडं जाते म्हणून ह्याच्यामध्येच टाकणार. आणि हा कांदा आहे बरं. मी मिरची खूप कमी टाकणार आहे, ह्याच्यामध्ये टाकलेली आहे थोडी मिरची सकाळी हे करताना उकडताना. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार नाही, कॉर्नफ्लॉवर पण ह्याच्यामध्येच टाकलं बरं का, वेगळं नाही कालवणार मी आता ह्याला. आता हे मिक्सरमधून चांगलं काढते आणि ह्याला फोडणी देते. तुम्हाला पाहिजे असेल तर बटर टाका, तूप टाका, तेल टाका, जे आवडलं टाकायचे ते टाका, काही टाकलं तर चांगलं लागते. आणि थोडासा हिंग टाकायचा, थोडासा, जास्त नाही टाकायचा, थोडा हिंग टाकायचा. आता बघा हे मिक्सरमधून काढते आणि फोडणी देताना तुम्हाला दाखवते. पाणी वगैरे असं मध्ये जास्त टाकू नका, एखाद्या वेळेस गरम असला नाही तर एका झाकण वरी उडून येते, म्हणून थोडं थांबून काढणार आहे. अंगावर पण येते आणि झाकण उडते, इजा होत्यात बरं का आपल्याला, म्हणून हे गार चांगलं झाल्यानंतरच काढायचं. मी ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकणार नाही, माझ्याकडे ना अद्रक लसूण उन्हाळ्यात कोणी खात नाही. आता कांदा तेवढा टाकणार आहे बघा, आणि बाकीचे मसाले थोडे थोडे टाकणार आहे. किती दोघाच आहे छोटं थोडंसं, 2 वाटी झालं तर सारण भात झालं. आता हे बघा पेस्ट छान झाली बरं का ह्याची. आता ह्याच्यामध्ये जिरे टाकले तर आता हे सगळं मसाला सामान टाकते मी. थोडी हळद टाकते, चुकून टाकली बरं का हळद. आता कांदा टाकायचा, आता कांदा चांगला भाजल्यानंतरच हळद टाकली असते बरं झालं असतं, पण मी चुकून टाकली, सॉरी बरं का. तुम्ही कांदा चांगला भाजल्यावर टाका, एका दिवस काळपट कलर येते मग त्याला. चांगला कांदा भाजू द्या, कारण जाडसर आणि मऊ सूत करायचं असलं तर त्याच्यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर टाकावं लागतं. आता हे चांगलं भाजू देते कांदा एकदा. तुम्हाला पाण्यात अख्खे टोमॅटो शिजवून त्याचं साल काढायचं असेल तर तशी पण तुम्ही सारण करू शकता बरं का, पण मी असंच करणार आहे, मला असंच आवडतं. मला बी आणि त्याचे वरचे सालपट काढलं तर मला ते आवडत नाही जास्त टोमॅटो, त्याची चव नसल्यासारखी लागते बिया आणि साल नसली तर, म्हणून मी बिया आणि साल दोन्ही वापरते. कोणी सगळेजण बी काढतात पण मी बी काढत नाही बरं. सब्जी मसाला आता कांदा चांगला भाजायला आहे बरं, जास्त पण भाजायचा नाही, जळूसर नाही भाजायचा, थोडाच भाजायचा कांदा, का तर ते शिजून निघतंय सारणामध्ये. तुम्ही मग मी थोडा मोठा चिरते, मला जास्त बारीक चिरलेला आवडत नाही म्हणून तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा बारीक चिरून घेऊ शकता बरं. ह्याला थोडं जाड झालंय, ह्याला पाणी टाकायचं, थोडं मी पाणी टाकते. मसाल्यामध्ये मी फक्त शहाजिरेच टाकले बरं जास्त. खूप सारण छान होते, तिखट तर केल्यावर खूप छान होते, पण तिखट माझ्याकडे खात नाही जास्त. पाणी आता ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते आणि उकळल्यावर छान उकळते बघा ते. आता थोडी साखर आणि लिंबू टाकायचं ह्याच्यामध्ये, लिंबू देते. साखर आणि लिंबू टाकायचं चवीला, जास्त टाकायचं नाही बरं का. लिंबू टाकलं तर चटकदारपणा येते. टोमॅटो असते तर आंबट, पण लिंबासारखा आंबटपणा येत नाही टोमॅटोला, मंद आंबटपणा असते आणि लिंबाचा असा उग्र आंबटपणा असते. ते उग्र आंबटपणा असला तरच त्या थोडं चांगलं लागतं, एवढा मंद आंबटपणा चांगला लागत नाही सारणामध्ये. मी जास्त पातळ नाही करणार. ह्याच्यात लोणी टाकली हं. साखर किंचित टाकणार आहे चवीपुरती, जसं आपण पोह्याला काकडी, पोह्याला खिचडीला साबुदाण्याचा टाकतो ना तसं साखर. आता ह्याच्यामध्ये लिंबू पिळायले बरं, एखादा बी गेला तर खाताना काढायचा. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकायला लागलच आणखीन थोडं, ते अर्धा आणखीन टाकलाय बरं का. आता हे चांगलं उकळू द्यायचं सारण. तुम्ही खूप तिखट करू शकता बरं, तुम्हाला खायचं असलं तर. मी ह्याच्यामध्ये खूप कमी तिखट टाकलंय, मला खायचं नाही तिखट जास्त.
उकळला की कलर पण खूप छान येते बरं का ह्याचा. आणि ह्या मिरचीचा येते त्याच्यामध्ये, हे मिरची टाकली ना मी, हे उकळली की ह्याचं चांगला चव येते त्याच्यामध्ये. मिरचीची चव आली की मिरची चांगलं लागते ते परत खायला. ह्याच्यात मोहरी नाही टाकली बरं का मी, फक्त जिरे टाकले. तुम्हाला तुपामध्ये सुद्धा फोडणी द्यायची असली तर तुम्ही देऊ शकता. तुपामध्ये, बटरमध्ये, चीजमध्ये खूप खूप छान लागते बरं का ते. पण मी तेलामध्येच दिलेली आहे आज. कलर किती छान आलाय बघा, मस्त कलर आलाय. तुम्हाला जर माझं हे टोमॅटोचं सारण आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला आवडलं नाही आवडलं, दोन्ही सांगू शकता तुम्ही, तसं काही नाही आहे. आणि शेअर करा तुमच्या दोस्त मंडळीला. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, सासभाऊ किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही मसुराची डाळ लाल ह्याचं सूप करून दाखवणार आहे. काही मसूरची डाळ मी शिजवून घेतली चांगली. तुम्ही कुकरमध्ये 1-2 शिट्ट्या करून शिजवून घेऊ शकता बरं का. मी कढईमध्ये शिजवली. ह्याच्यामध्ये साखर टाकली, पाव चमचा मीठ टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकले, थोडी हळद टाकली, एवढी एवढीच मिरची आणि एवढीच काळा मसाला टाकला. ह्याच्यामध्ये काळ्या मिऱ्या टाकायच्या राहिल्यात बरं का. आता हे मी मिक्सरमधून काढते. ह्याच्यामध्ये टोमॅटो कच्चाच टाकला मिक्सरमधून काढायला. इथे कढीपाला आहे, कांदा आहे आणि फ्रेश कोथिंबीर आहे, ती पण ह्याच्यामध्येच टाकणार. आता हे मिक्सरमधून काढते. हो का, तूप ठेवते फोडणी. आणि हिंगा अगदी थोडा टाकायचा बरं का, उन्हाळा आहे, हिंगामध्ये उष्णता खूप असते. आता हे बारीकवर ठेवते, म्हणजे फोडणी येते तोपर्यंत हे मिक्सरमधून काढते. त्याच्यामध्ये फोडणीला हे जिरे टाकले, तर तूप टाकले. तुपामध्ये घेते ना, तुम्ही बटरमध्ये, चीजमध्ये, कशामध्ये पण घेऊ शकता बरं का. हो का, माझ्याकडे सगळं लोणी पण आहे चांगलं, पण मी तुपामध्ये घेते, तुपामध्ये चांगलं लागतं. आता हे थोडं वाढवते. तो काही अशी तयार झाली पेस्ट, किती छान झाली बघा. तुम्हाला टाकायचं असलं तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर टाका. मी टाकणार नाही का तर चांगली शिजून आलेली आहे. हो का, फोडणी चांगली आली तर तरी ह्याला मोहरी टाकली नाही बरं का मी, मोहरी आवडत नाही मला. आणि सूपमध्ये मोहरी जास्त टाकायची नसते.
कढीपाला कोथिंबीर टाकली, चांगलं हलवून घेते. ह्याला चांगलं भाजू द्यायचं बरं. त्या डाळीमध्ये सगळं टाकले बरं का मी. हे चांगलं भाजलं, खरपूस भाजू द्यायचा कांदा. तुम्हाला ह्याच्यापेक्षा बारीक चिरायचा तर बारीक चिरा बरं का. हे खूप पौष्टिक असते मसूरची डाळ. अशक्तपणा आलेला असला आणि मसूरच्या डाळीचं सूप रोज सकाळी दिलं तर खूप चांगलं असतं बरं का. तुम्हाला कांदा टाकायचा नसेल तर कांदा स्किप करा, टोमॅटो टाकायचा नसेल तर टोमॅटो स्किप करा. फक्त तुम्ही जिऱ्याची फोडणी द्या तुपात आणि टाका साखर थोडी घालून, मीठ आणि साखर घालून, मीठ साखर हळद थोडी मिरची. आता ह्याच्यात हिरवी मिरची टाकायची होती पण मी विसरले. आता हे भाजत आले, आता टाकणार नाही मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची. थोडं लहान करते, कांदा जळायला स्टीलची कढई आहे ना. आता हो का कांदा चांगला भाजला, ह्याच्यामध्ये टाकायचा. हे मिक्सरचं पॉट धुवून टाकते, का राहतंय ना सगळं. थोडं पातळ करणार आहे, जाड झालं. हिंग टाकायचा विसरले, वरून जरी टाकला तरी जमते, थोडासा टाकायचा. उन्हाळ्यात हिंग जास्त खायचा नाही, गरम असते हिंग. ह्याच्यामध्ये लसूण अद्रक टाकायचे असेल तर टाका, मी टाकलेले नाही बरं का. गरम गरम आहे, उष्णता जास्त होती उन्हाळ्यात म्हणून टाकलेलं नाही. थोडंसं अर्धी वाटी. आता हे काही चांगलं हे व्हायला. आता ह्याला चांगलं उकळू द्यायचं. साखर टाकली, मीठ टाकलंय, तुपामध्ये फोडणी दिली जिऱ्याची, ह्याच्यातच कोथिंबीर टाकली आणि किंचित किंचित मिरची टाकली, एवढी एवढी एक चुटकी काळा मसाला आणि एक चुटकी मिरची टाकली. आता मी ह्याच्यामध्ये हे टाकणार नाही, काळी मिरी टाकणार नाही कुटल्याला. आता हा थोडं पाणी कमी वाटायला होतं, जास्त जाड बी पिलं जात नाही ना. तुम्हाला जर खूप जास्त जाड आणि रस्सेदार करायचं असलं तर एक पोहे खायचा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा त्याच्यामध्ये, रस्सेदार होते आणि जाड पण होते.
आता हे का, याला दोन उकळे आले की मी बंद करणार आहे. आणि सर्व करताना ह्याच्यावर तुम्हाला टाकायचं असलं लोणी, नाहीतर मग तूप टाकून सर्व करायचं. प्यायला द्यायचं. सकाळी सकाळी हे प्यायचं, पोळीबरोबर भाकरीबरोबर खायचं नाही. सूप आहे हा. मी टोमॅटो कच्चं टाकले, तुम्ही भाजून टाकू शकता बरं का. फोडणीमध्ये भाजलं तरी जमते. कांदा भाजला की टोमॅटो टाकायचं. मी कच्चंच टाकले, कच्च्याने टेस्ट खूप छान येते. आता हे छान उकळलं, थोडं जाड पडू देते आणि बंद करते. तुम्हाला जर माझं हे मसूरच्या डाळीचं सूप आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे सूप कसं वाटलं. खूप पौष्टिक असते बरं का, शरीराला बल देते हे. आणि शेअर करा बरं का, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद. चला तर मग आज आपण मसूरच्या डाळीचं सूप तयार करून हो का सर्व करायचं ना, तर ह्याच्यावर तूप टाकले बरं का, हो का, चांगलं तूप आहे, देसी तूप आहे. त्याच्यावर टाकले 2 चमचे आणि सर्व करायचं.